जरांगे पाटलावर परभणीच्या वक्तव्यावरून गुन्हा नोंद झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती आता इथं ठाणे अंमलदारांनी तो गुन्हा नोंद करून घेण्याचं आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि ते काम चालू आहे आज महाराष्ट्रामधली परिस्थिती एकच आहे की वंजारी समाजाला टार्गेट करून विनाकारण आमचे नेते धनंजय मुंडे साहेब पंकजाताई यांना विनाकारण टार्गेट करून समाजालाही टार्गेट केलं जात आहे याच्यामध्ये संतोष देशमुखाच्या हत्येप्रकरणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे पंकजताही म्हणल्यात धनंजय मुंडे हे म्हणल्यात परंतु दोघांनाही वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळं त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने त्यांना मिनिस्ट्रिया दिल्या इथं परिस्थिती अशी झाली की यांना मंत्रिपद मिळालं नाही हे दुःख आणि शैल्य त्यांच्या मनात आहे ते काय झाकून राहत नाही पुरावा नसतानी बोलता पुरावा कुठलाच आपल्याकडं नाही आमच्याकडं पुरावे आहेत परंतु आम्ही आज बोलणार नाहीत त्याच्यासाठी बोलणार नाहीत की समाजामध्ये तेढ निर्माण होतो आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करील देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करील मी की आपण एक तर सुरेश दसला युती धर्म पाळता येत नसला तर त्याला पक्षातून काढून टाकलं पक्षातून काढून टाकलं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे की तुम्ही देवेंद्र फडणवीसाच ऐकत नाहीत अजितदादावरही टीका करताय तुम्ही शिंदेवरही टीका करताय तुम्ही कोण लागून गेलात मी एक मीडियालाही मी विनंती करतो मी ग्रामीण भागात काम करणारा आहे तुम्ही पुरावे घेतल्याशिवाय यांच्या वायफळ बडबडेल ऐकूया नाही पाहिजेत मी आमच्यासारख्याला बोला आम्ही खरं बोलू तुम्हाला जर आणखीनही माणसं बोलत नस बोलायला मिळत नसले मीडियावाल्याला तर आमच्यासारखे ग्रामीण भागामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि तिथं मुंबईत बसून या मिनिस्टरकड जायचं दिवसात वेगळं बोलायचं संध्याकाळी माफी मागायची ही परिस्थिती चालू आहे मला एक सांगायचं आहे या तालुक्यामध्ये खरंच भ्रष्टाचार नाही वाळूचे वाळूचं काम सिंधपणाच्या वाळूचं काम कोण करतंय शोधा मीडियाने शोधलं पाहिजे आज अशी परिस्थिती सुरेश दत्तचे नातेवाईक आहेत सगळे नातेवाईक आहेत आज अशी परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो रेशनचा काळाभार कारभार कोण करत होत त्याच्यामध्ये माणसं पकडले आज अशी परिस्थिती आहे की सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपण आपण एक हे इथं नगरपंचायती तिन्ही त्यांच्या ताब्यात आहेत आज अशी परिस्थिती आहे अन्न मला एक विनंती करायची तुम्ही भ्रष्टाचारावर आरोप आणि ज्यांना भ्रष्टाचारी म्हणतायत तुमच्याकडे पुरावे नाहीत मी एक मागणी करतो पाण्याचं पाणी दुधाचं दूध झालं पाहिजे तिने नगरपंचायतची स्पेशल देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की सुरेश दास खूपच दुधल्या तांदळासारखे साफ आहेत ना तर तिन्ही नगरपंचायतची विशेष लावून चौकशी करा आणि त्यावेळेस कळल की भ्रष्टाचार आष्टी पाठवला हो आणि किती मला एक सांगायचंय मला एक सांगायचंय की नगरपंचायतची आज ही परिस्थिती आहे चला आज पाठवल्या तुम्ही सगळे मीडियावाले आला आज अशी परिस्थिती सांगतो फिल्टरचं पाणी नाही परिस्थिती काय आहे फिल्टरचं पाणी नाही रस्ते नाही रस्ते नाही आज अशी परिस्थिती आहे वला कचरा आणि वळला कचरा आका आका काय लावलंय आका आका कराडाला आका म्हणता याला तर तुमच्या घरात दोन आका आज दोन आका आहेत तुमच्या घरात ते पुरावेने सांगू शकतो आम्ही नगरपंचायतच्या कारभारामध्ये आज कोण आका आहे तिने मत तालुक्याच्या नगरपंचायतची मी देवेंद्र फडणवीस साहेबांना अजितदादांना आणि शिंदे साहेबांना विनंती करतो तुम्ही हे सगळं शाला करायचं इथून पुढे प्रत्येकाच्या सुख दुःखात या आपण जर एक संघ राहिलो एक आहे तो सेफ आहे एक आहे तो सेफ आहे फटेंगे ना तो लुटेंगे नाही फटेंगे तो सेफ त्याच्यामुळे आपण नालात आपण सगळे बांधव कुणी जाती हे कुणाचा विचारले नसतो त्यांनी दोन मंत्री झाल्याचा था, राग मनात धरू नका अलपर्वा तुम्ही पंकजता कि जय म्हणणारे वाल्मिकांना कि जय म्हणणारे त्या दिवशी आपले संतोष भाई देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसात सुरेश सुरेश असून कंपनी तुमचं त्यांचं साठर होत आहे हळू हळू सगळं निघलबाई राहत थांबा आतापर्यंत तुमची बारी होती आता आमची बारी <laughs> समाजाच्या महिलेचा पाठी यांच्या पत्नी पळाल्या तो व्हिडिओ व्हायरल झाला अपारधीचे व्हिडिओ मिळतो मला देवाची आम्ही तुम्हाला तुम्हाला देवाला तरी सोडा बिटाव हो। आणि महादेवाचे बत्ते बहुन आम्ही पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडू शकत नाही महादेव भोळाय पण त्याला तिसरा डोळा कुणाच्या तरी माध्यम सर्व तयारी झेलवारी पिंपळेश्वर की जय भाऊ हो। <coughs> <coughs> ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठ केलं सगळ्यात अगोदर मुंडे साहेबांनी तिकीट दिलं जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष <coughs> केलं आमदार केलं काय शरद पवार दादा बी बेकार शिंदे बेकार फडणवीस बी बेकार चांगलं कोण आहे याचा शोध लावून सुरेश सुरेशांना संध्याकाळी मीडियाला दाख सांगाव पंधरा मिनिटाची मेमरी काय बोलता रेट द्यायचे आघाडीतून सुरेश दस नारायण सीर सागर उमेदवार होते तिथून जाऊन उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी हाती येऊन मिरवणूक काढली सुरेश अण्णाचा जन्म हिता तयार झाला तुम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याण्णव ला तिकीट जागा बदलून दिली आपलं तिकीट चौश आपलं विष्णू